माझ्या विषयी काही माझे मनोगत व्यक्त करणार आहे ते तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते सह्याद्रीच्या चाल, ची चाल गरुडाची नजर स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्याचे वर्तन हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे एका सिंहाची कहाणी आहे 365 लांबीची भिंत बांधायला 150 वर्षे लागले पण हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता हे प्रभू शिवा बांधकर पगडी उठा तलवार सवार होते तब झुकते अल्लाह काश हम भी मराठा होते का शंभी मराठा होते एकोणीस फेब्रुवारी ちょっと待って。